निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, हार्मोन्स आपल्या बॉडीमध्ये किती महत्त्वाची भूमिका करतात. त्यांचं imbalance झालं तर खूप काही बिघाड होतो, म्हणून ते नियंत्रणात राहिले पाहिजेत, बॅलन्समध्ये राहिले पाहिजेत. याच्यासाठी कोणते 10 अन्नपदार्थ अत्यंत महत्त्वाचे आहेत की ज्यांचा आहारात जर समावेश केला तर यांचं संतुलन ठेवण्यासाठी आपल्याला मदत होते. तर याच्यामध्ये सगळ्यात पहिलं आहे हळद. हळद आपण नियमितपणानं स्वयंपाकामध्ये वापरली पाहिजे किंवा कशात दुधामध्ये टाकून किंवा कशात तरी दररोज थोडीशी आहारामधून गेली पाहिजे. हळदीचे जे गुणधर्म आहेत ही अँटी इन्फ्लेमेटरी तर आहेच किंवा रोगजंतुनाशक पण तिचा गुणधर्म आहे आणि ती रोगप्रतिकारशक्ती वाढवते त्या व्यक्तीची, याच्यामुळं हळदीचा समावेश केला पाहिजे. त्याच्यानंतर दुसरा आहे मेथी, म्हणजे मेथीच्या बिया. यांचं महत्त्व तर सगळ्यांना जवळजवळ पुन्हा पुन्हा सांगितलेलं आहे की याचा फायदा इन्सुलिन जे असतं हार्मोन जे शुगर कंट्रोल करतं त्याला नियंत्रण करण्याकरता याचा चांगला फायदा होतो. आणि तसंच टेस्टोस्टेरॉन हे स्वतःचा कॉन्फिडन्स, आत्मविश्वास वाढवणारा आणि पुरुषामध्ये एक ते सेक्स हार्मोन पण आहे, तर हे चांगल्या प्रकारे टिकवण्याकरता आणि त्याचं योग्य प्रमाण ठेवण्याकरता मेथीचे दाणे हे चांगल्या प्रकारे कार्य करतात. तसंच मेथीची भाजी पण खाल्ली तर त्याचा पण फायदा या प्रकारे चांगल्या प्रकारे होतो. ही कच्च्या प्रमाणामध्ये खाल्ली पाहिजे, एवढं मात्र पाळलं पाहिजे. तसंच आळशीच्या बिया यांच्यामध्ये पण इस्ट्रोजनला कंट्रोल करण्याची चांगली ताकद असते. इस्ट्रोजनवर नियंत्रण हे स्त्रियांच्यामध्ये खूप चांगलं हार्मोन आहे आणि याचं बॅलन्स असणं खूप चांगलं असतं, त्या स्त्रीचं स्त्रीत्व त्याच्यामुळं ते टिकवून ठेवतं. तसंच जवस, जवस कुठल्याही स्वरूपामध्ये, कच्चा असेल किंवा जवसाची चटणी करून असेल किंवा जवस कशामध्ये टाकून असेल, पण हे वापरलं तर त्याचे पण चांगले फायदे होतात हार्मोन्सच्या नियंत्रणासाठी. तसंच अश्वगंधा, हे अश्वगंधा हे ताणतणाव कमी करतं डोक्यावरचा, आणि ताणतणाव कमी झाला की हार्मोन्सची पातळी चांगली राहायला मदत होते. तसंच दही आहे, दही आणि ताक जे आंबवलेले पदार्थ आपण म्हणतो, याचं नेहमीच आपण म्हणतो की हे प्रीबायोटिक प्रोबायोटिकमध्ये येतं. म्हणजे आतड्यामधले जे चांगले बॅक्टेरिया किंवा चांगल्या कॉलनीज असतात ज्याला आपण बॅक्टेरियल फ्लोरा म्हणतो, हे चांगलं टिकवण्याकरता दही आणि ताक चांगल्या प्रकारे मदत करतं. आणि हे जर चांगलं राहिलं तर त्यानं hormone balance चांगलं राहायला, संतुलन राहायला चांगल्या प्रकारे मदत होते. तसंच तुळशीची पानं जर ते थोड्या प्रमाणामध्ये नियमितपणानं खाल्ली तर त्याचाही फायदा, कारण त्यामुळं मन शांत होतं, पित्त चांगलं कंट्रोल व्हायला मदत होते, मानसिक शांतता मिळते, म्हणून तुळशीच्या पानांचा पण समावेश केला पाहिजे. तसंच आवळा हे एक सर्व गुणसंपन्न फळ आहे.
त्याच्यामध्ये अँटीऑक्सिडंट प्रॉपर्टी इतक्या चांगल्या असतात, इतके चांगले गुणधर्म असतात. आणि तसंच व्हिटॅमिन सी याचा खूप चांगला स्रोत आहे आवळा. म्हणजे कुठलीही आंबूस फळं जी असतात ही फळं व्हिटॅमिन सीसाठी खूप चांगली असतात आणि व्हिटॅमिन सी हे त्या व्यक्तीचं रोगप्रतिकारशक्ती तर चांगल्या प्रकारे ठेवतंच, परंतु त्याचबरोबर त्याचं हार्मोन्सचं संतुलन ठेवायला पण हे मदत करतं. तसंच दालचिनी हा एक घटक आहे. हे रक्तातील लेवल, हार्मोन्सची जी लेवल असते ही चांगल्या प्रकारे ठेवायला दालचिनी पण मदत करते. याचाही समावेश आहारामध्ये केला पाहिजे. तसंच तीळ, आपण जे नेहमी खातो तिळगुळ घ्या गोड बोला, तेवढ्यापुरतेच नाही, नेहमी करता वर्षभर कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये तीळ हे आहारामध्ये गेले पाहिजे. तेही पुन्हा कच्च्या स्वरूपामध्ये गेले तर आणखी चांगलंच. तर याच्यामुळं काय होतं की हे पण इस्ट्रोजन कंट्रोल व्हायला, कारण स्त्रियामध्ये जास्त समस्या जर इस्ट्रोजनचं असंतुलन झालं तर निर्माण होतात. स्त्रीचा आवाज बदलणं, पुरुषासारखा आवाज होणं किंवा पुरुषासारखे काही चिन्ह दिसणं हे इस्ट्रोजनचं imbalance झाल्यानंतर होत असतं. तर हे इस्ट्रोजन बॅलन्स करायला हे तीळ पण चांगल्या प्रकारे मदत करतात. आता याला जोडून हे जे आपण 10 अन्नपदार्थ पाहिले, हे 10 अन्नपदार्थ तर नियमित आहारामध्ये घेतले पाहिजेत. याला जोडून जर तुम्ही नियमितपणानं थोडा थोडा का होईना व्यायाम केला, तसंच तुमचं वजन जर नियंत्रणामध्ये, कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न केला आणि ताणतणाव हाताळायला तुम्ही चांगल्या प्रकारे शिकले, आनंदी वातावरणामध्ये हसत खेळत जर तुम्ही काम करू लागलात तर यानं पण चांगला फायदा होतो आणि तुमचे हार्मोन्स अजिबात असंतुलन होणार नाहीत, तुमच्या शरीरावर कसलेही दुष्परिणाम होणार नाहीत आणि हे सगळे हार्मोन्स हे सगळे संतुलित राहून तुमच्या सगळ्या संस्था, सगळे अवयव, सगळे इंद्रिय चांगल्या प्रकारे कार्य करतील आणि तुम्हाला पुरुषाला पुरुषासारखं जगण्याकरता आणि स्त्रियांना स्त्रियासारखं जगण्याकरता हे चांगल्या प्रकारे मदत करतील. म्हणून याचा आपण गांभीर्याने विचार केला पाहिजे की हार्मोन संतुलन हे अतिशय आवश्यक असतं, अतिशय महत्त्वाचा हा विषय आहे, म्हणून त्याच्यावर लक्ष दिलं पाहिजे, त्याची काळजी घेतली पाहिजे. तर हे सगळे नियम पाळूया आणि अशा प्रकारे काळजी घेऊन निरोगी राहून दीर्घायु होऊया. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर इतरांना पाठवा, लाईक करा, कॉमेंट करा आणि आजपर्यंत Dr Ram Jawale channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इन्सान.